आयुष्यात पुढे जाण्यासाठी अनेक जण दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून जीवतोड अभ्यास करतात. यातील काही टक्केच लोकांना हवी तशी नोकरी मिळण्यात यश मिळते, तर काहींच्या पदरी निराशा येते. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर काही जण देशात तर काही साता समुद्रापार जाऊन नोकरी करतात. मात्र अनेकांचे विदेशात नोकरी करण्याचे स्वप्न हे स्वप्नच राहते. अशाच परदेशात नोकरी करण्याचे स्वप्न उराशी बाळगणाऱ्या तरुणांच्या स्वप्नपूर्तीसाठी राज्य सरकारने पुढाकार घेतला आहे. जर्मनीतील बाडेन वुटेनबर्ग यांच्या राज्याशी करार केला आहे. या करारामुळे लाखो बेरोजगार तरुणांना परदेशातील नोकरीची द्वारं आता खुली होणार आहे. हा करार नेमका आहे तरी काय, कोणकोणत्या क्षेत्रात नोकरीच्या संधी आहेत आणि त्या कशा शोधायच्या, या संपूर्ण गोष्टी या व्हिडिओमध्ये पाहूयात. नमस्कार, मी श्रीकांत खांदवे, तुम्ही पाहताय letsupp marathi. राज्य सरकार आणि बाडेन वुटेनबर्गचा करार नेमका काय? युरोपीय देशांमध्ये कुशल मनुष्यबळाची कमतरता आहे आणि हीच कमतरता महाराष्ट्रातील युवक युवतींना प्रशिक्षण देऊन पूर्ण केली जाणार आहे. यानंतर सर्वांना जर्मनीला नोकरीसाठी पाठवले जाणार आहे. करारानुसार या राज्याने नोंदवलेल्या मागणीच्या आधारे विज्ञान, तंत्रज्ञान, माहिती तंत्रज्ञान, अभियांत्रिकी, बांधकाम, ऊर्जा व पर्यावरण, आरोग्य, हॉटेल व्यवस्थापन अशा प्रमुख क्षेत्रांसाठी राज्यातून कुशल मनुष्यबळ जर्मनीला पाठवले जाणार आहे. पहिल्या टप्प्यात जवळपास दहा हजार तरुणांना संधी. बाडेन वुटेनबर्गचं सेवा कार्यालय पुण्यात सुरू करण्यात आलंय. या कार्यालयाकडे जर्मनीतनं आवश्यक मनुष्यबळाची मागणी केली जाणार आहे आणि पहिल्याच टप्प्यात या माध्यमातून जवळपास दहा हजार तरुणांना रोजगाराची संधी मिळणार आहे. आता कोणकोणत्या क्षेत्रात रोजगाराच्या संधी आहेत ते देखील पाहूयात. या कराराअंतर्गत हेल्थ केअर क्षेत्रातील परिचारिका, वैद्यकीय सहाय्यक, प्रयोगशाळा, रेडिओलॉजी, दंतशल्य सहाय्यक, फिजिओथेरपिस्ट, दस्तऐवज संकेतीकरण, लेखा व प्रशिक्षण आदींसाठी मनुष्यबळ पाठवले जाणार आहे. तर हॉस्पिटल अंतर्गत वेटर्स, रिसेप्शनिस्ट, आचारी, हॉटेल व्यवस्थापक, हाऊसकीपर, क्लीनर आदी ठिकाणी देखील नोकरीची संधी दिली जाणार आहे. याशिवाय इलेक्ट्रिशियन, रंगारी, सुतार, वाहन दुरुस्ती, मेकॅनिक यांसह वाहन चालक, सुरक्षा रक्षक, विमानतळावरील सहाय्यक आदी ठिकाणी राज्यातील तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. नोकरी मिळेल पण भाषेचं काय, हा प्रश्न तुम्हाला पडला असेलच. वाढत्या बेरोजगारीत परदेशात नोकरीची संधी मिळते ही तर चांगलीच गोष्ट आहे, पण तिथे गेल्यानंतर नागरिकांशी नेमका कोणत्या भाषेत संवाद साधायचा हा प्रश्न तुम्हाला पडलाय आणि अगदी ते बरोबर देखील आहे. पण याची काळजी अजिबात करू नका, कारण तुम्हाला जर्मनीत पाठवण्याआधीच राज्य सरकार तुम्हाला जर्मन भाषा शिकवणार आहे, ती पण तुमच्या जिल्ह्यात, ते पण अगदी मोफत. कुठे मिळणार भाषेचे शिक्षण? जर्मन भाषा शिकण्यासाठी पुण्यातील गोएथे इन्स्टिट्यूट आणि मॅक्समुलर भवन पुणे व राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद पुणे यांच्यामध्ये सामंजस्य करार करण्यात आला असून संकेतस्थळावर नोंदणी केलेल्या व पात्र ठरणाऱ्या उमेदवारांना जर्मन भाषेचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. यासाठी प्रत्येक जिल्हा स्तरावर जर्मन भाषा शिकवणीचे पाच वर्ग पहिल्या टप्प्यात सुरू करणार आहे. यासाठी प्रत्येक जिल्हा स्तरावर जर्मन भाषा शिकवणीचे पाच वर्ग पहिल्या टप्प्यात सुरू करण्यात येणार आहेत.
जर्मन भाषा शिकण्यासाठीचा प्रशिक्षण कालावधी चार महिन्यांचा गृहीत धरण्यात आला असून ग्रामीण भागातील प्रत्येक पात्र विद्यार्थ्यांना जर्मन भाषेसाठी सरकारकडून सात हजार तर शहरी भागातील विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये दिले जाणार आहेत. शिक्षणाची अट काय? फॉर्म कसा आणि कुठे भरायचा? सर्वप्रथम जर्मनीत नोकरी करण्यासाठी तुम्हाला जर्मन भाषा शिकण्यासाठी W W dot M A A dot A C dot in या संकेतस्थळावर नोंदणी करणं आवश्यक असणार आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या शैक्षणिक गोष्टींपासून नोकरीच्या अनुभवापर्यंत सर्व माहिती भरावी लागणार आहे. यानंतर संकेतस्थळावर नोंदणी केलेल्या व पात्र ठरणाऱ्या उमेदवारांना जर्मन भाषेचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. जर्मन भाषा शिकण्यासाठी आणि तेथे नोकरी करण्यासाठी कमीत कमी अर्जदाराचे शिक्षण हे दहावी पूर्ण असणे आवश्यक आहे. फॉर्मवरील संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुम्ही कोणत्या क्षेत्रात नोकरीसाठी इच्छुक आहे हे विचारले जाईल. ते भरल्यानंतर तुम्हाला जवळील जर्मन भाषेच्या ट्रेनिंगसाठी सेंटरबाबत विचारले जाईल. ज्या भागात तुम्ही राहता तो जिल्हा किंवा शहर तुम्हाला सिलेक्ट करावे लागणार आहे. ही सर्व प्रोसेस पूर्ण केल्यानंतर तुम्हाला एक ॲप्लिकेशन क्रमांक दिला जाईल, तो लिहून ठेवायचा. जर तुम्ही यासाठी पात्र ठरला तर तुम्हाला त्याबाबत फोन, मेसेज किंवा ईमेलद्वारे कळवले जाईल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच लेट्सअपच्या असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.